महाराष्ट्र राज्य जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा याच्यामध्ये कलम आहेत, बारा कलम. हे प्रत्येक नागरिकाला माहीत पाहिजे. हे जर कलम माहीत असेल तर आपण तशा प्रकारची कृती करणार नाही आणि कोणी अशा प्रकारची कृती करत असेल तर तो गुन्हा आहे. त्याला सहा महिने ते सात वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते, पाच हजार ते पन्नास हजार पर्यंतचा दंड होऊ शकते आणि ती शिक्षा म्हणजे अजामीन पात्र गुन्हा असतो. म्हणून आपण कुठल्या नागरिकांनी या कायद्याचा आपल्याला जाणीव असायला पाहिजे. याच्यामध्ये कलम पहा, कलम एक, कलम कलम नंबर एक, कलम नंबर एक मध्ये म्हटलं आहे, भूत उतरवण्याच्या बहाण्याने एखाद्या व्यक्तीला दोराने किंवा साखळीने बांधून तिला मारहाण करणे, काठीने किंवा चाबकाने मारणे, तिला पाजत्राने भिजवलेले पाणी पाजणे, मिरचीची धुरी देणे, अशा प्रकारचे कृत्य जर कोणी करत असेल बुवा बाबा तर या कायद्यानं गुन्हा आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं कलम, कलम नंबर दोन बघा, हे बुवा बाबा आहे, अशा प्रकारचा तो प्रयोग करत आहे. इथे काय म्हटलं आहे, एखाद्या व्यक्तीने, बेटा बाजूला, एखाद्या व्यक्तीने तथाकथित तथाकथित चमत्काराचा प्रयोग प्रदर्शित करून त्याद्वारे आर्थिक प्राप्ती करणे आणि अशा तथाकथित चमत्कारांचा प्रसार व प्रसार करून लोकांना फसवणे, ठगवणे आणि त्याच्यावर दहशत पसरवणे असं जर कोणी करत असेल तर हा त्या कलमानुसार गुन्हा आहे. हा कलम सर्वांना माहीत पाहिजे. त्याच्यानंतर बघा कलम कलम नंबर तीन, आणि तुम्ही देखील त्यांना मदत करत असाल तर तुम्ही देखील गुन्हेगार आहात. हे कलम कायद्याचं माहीत पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतोय. बघा कलम नंबर तीन याच्यामध्ये म्हटलं आहे बघा, एक स्त्री आहे, एक बाबा आहे. हे बघा विस्तारावरून चालत आहे, काहीतरी चमत्कारिक प्रयोग करत आहेत. अलौकिक शक्तीने अलौकिक शक्तीची कृपा मिळण्याच्या हेतूने ज्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो किंवा शरीराला जीवघेण्या जखमा होतात अशा अमानुष अनिष्ट अघोरी प्रथांचा अवलंब करणे आणि अशा प्रथांचा अवलंब करण्यास प्रवृत्त करणे, उत्तेजन देणे किंवा सक्ती करणे अशा प्रकारचा कोणी बुवा बाबा करत असेल तर हा कलम तीन नुसार गुन्हा आहे आणि तुम्ही त्याला सहकार्य करत असाल तर तुम्ही देखील दोषी आहात. म्हणून कायद्याच्या चौकटीत फसायचं नाही, कायदा आपल्याला माहित पाहिजे. कलम क्रमांक चार बघा, एक बुवा बाबा आहे आणि एक ही मुलगी आहे. बा काय चमत्कार करतो, मौल्यवान वस्तू, गुप्तधन आणि जलस्रोत याचा शोध घेण्याच्या बहाण्याने वा तत्सम कारणाने करणी बाणामती या नावाने कोणतेही अमानुष अनिष्ट व अघोरी कृत्य करून जादूटोणा करणे आणि जारण मारणे यांच्या नावाने यासारख्या अन्य कारणाने नरबळी देणे हा देखील गुन्हा आहे. कोणी नरबळी देत असेल आणि कोणी त्याला मदत करत असेल तर हा कलमाना गुन्हा आहे. त्यानंतर कलम आहे कलम नंबर पाच, आपल्या अंगात अत्यंत शक्ती असल्याचे भासवून अथवा एखाद्या व्यक्तीस अत्यंत शक्ती संचारली असा आभास निर्माण करून इतरांच्या मनात भीती निर्माण करणे किंवा त्या व्यक्तीने सांगणे न ऐकल्यास त्याचा वाईट परिणाम होतील अशा प्रकारे दहशत कोणी पसरवत असेल तर हा कलम पाच नुसार गुन्हा आहे आणि तुम्ही जर त्याला मदत करत असाल तर तुम्ही देखील गुन्हेगार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. कलम नंबर सहा, एखादी विशिष्ट व्यक्ती करणी करते, जादूटोणा करते किंवा भूत लावते किंवा मंत्रतंत्राने जनावरांचे दूर हटवते असे सांगून त्या व्यक्तीबाबत तशी समजूत निर्माण करणे किंवा त्याप्रमाणे एखादी व्यक्ती अपशकुनी आहे किंवा रोगराई पसरवण्यास कारणीभूत ठरणारी आहे असे भासवणे, अशा व्यक्तीचे जगणे मुश्किल करणे, त्रासदायक करणे वा कठीण करणे, एखादी व्यक्ती सैतान असल्याचे किंवा सैतानाचा अवतार असल्याचे जाहीर करणे, अशा प्रकारचे तुम्ही करत असाल आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही दोषी ठरवत असाल की याने माझ्या जनावराचं दूध आटवलं, याच्या याने माझ्या कुटुंबावर करणी केली, याने अमुकावर करणी केली, तमुकावर करणी केली, त्याचं नाव सांगणारा बाबा असतो, तो बाबा आतमध्ये जातो आणि तुम्ही जेलमध्ये जाता.
चांगला आहे, चांगला आहे. हो, ॲरोचा हो, पिण्याचा हो, पिण्याचा हो, पिण्याचा हो.
अशा प्रकारचा चमत्कार कुठे घडत नाही. हा कलम नंबर सहा हे लक्षात असू द्या. असे कलम पुन्हा सहा आहेत बघा, आपल्याला माहित पाहिजे, आपण शुद्ध नागरिक आहोत या देशाचे. जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर त्याला शिक्षा होते आणि आपण त्याला मदत करत असू तर आपण देखील दोषी आहोत. म्हणून हे इथं कलम मी तुम्हाला सांगत आहे. कलम नंबर सात बघा, एक बुवा बाबा आहे, हे मुलं मुली आहेत, यांच्यात काय दहशत निर्माण केली आणि बघूया. जारण मारण करणे किंवा चेटूक केल्याच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला मारहाण करणे, तिची नग्न अवस्थेत धिंड काढणे किंवा तिच्या रोजच्या व्यवहारावर बंदी घालणे, अशा प्रकारची जर कृती घडत असेल तर हा कायद्याने गुन्हा आहे. त्याला मदत करणारे आणि असे करणारे व्यक्ती दोषी आहे. त्याच्यानंतर कलम क्रमांक आठ, पहा इथं एक मुलगी आहे, बाबा आहे, असं चमत्कारिक प्रयोग करत आहे.
इकडे रे. फोटो काढता जा, शूटिंग चालू ठेवा.
मंत्राच्या सहाय्याने भूत पिशाचांना आव्हान करून किंवा भूत पिशाचाचा आव्हान करीन अशी धमकी देऊन सर्वसामान्य जनतेच्या मनात घबराट निर्माण करणे, एखाद्या व्यक्तीला शारीरिक इजा पोहोचवण्यास भूत किंवा अतिंद्रिय शक्ती असल्याचा कोप असल्याचा समज निर्माण करणे, तिला वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखणे, अशा प्रकारची कृती करत असेल तर कलम आठ नुसार तो गुन्हा आहे.
अशी मोबाईल.
पुढचा कलम आहे नऊ. बघा, एक मांत्रिक आहे, एक व्यक्ती आहे, बघा काय करत आहे, कुत्रा, साप किंवा विंचू चावल्यास एखाद्या व्यक्तीला वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखून किंवा प्रतिबंध करण्यास करणे, मंत्रतंत्र, गंडेदोरे यासारखे उपचार करण्यास भाग पाडणे हा देखील कायद्याने गुन्हा आहे कलम नंबर नऊ नुसार. कलम नंबर दहा, बोटाने शस्त्रक्रिया करून दाखवतो. बघा, एक बाबा आहे आणि एक गरोदर महिला आहे चित्रामध्ये दिसत आहे. बोटाने शस्त्रक्रिया करून दाखवणे, दाखवतो असा दावा करणे किंवा गर्भवती स्त्रीच्या गर्भाचे लिंग बदलवून बदलतो असा दावा करणे हा देखील गुन्हा आहे. बुवा बाबा जातात, म्हणतात की तुझ्या पोटामध्ये मुलगी आहे, त्याचा मुलगा करून देतो, असे जर कोणी दावा करत असतील तर कलम नंबर दहा नुसार तो गुन्हा आहे, लक्षात घ्या. कुठला कलम आहे? कलम नंबर अकरा. बघा, बुवा बाबा आहेत, अचानक घुबड पकडलेला आणि एक स्त्री त्याच्या समोर आहे, काय म्हणत आहे बघा, स्वतः विशेष अलौकिक शक्ती असल्याचे अथवा कुणाच्या तरी अ, अवतार असल्याचे वा स्वतः पवित्र आत्मा असल्याचे भासवून किंवा त्याच्या नादी लागलेल्या व्यक्तीस पूर्वजन्माची तू माझी पत्नी, पती वा प्रियसी प्रियकर होता असे सांगून अशा व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवणे हा देखील कायद्यानं गुन्हा आहे, कलम नंबर अकरा नुसार. हे सुज्ञ नागरिकांनी लक्षात असू द्या. असं करत असेल आणि असं करण्यास कोणाला भाग पडत असेल, कायद्यानं गुन्हा आहे. कलम नंबर बारा बघा. एक बुवा बाबा आहेत, बाकी त्याच्या भोवताल सर्व उभा आहेत. बघ काय म्हटलं आहे कलम नंबर अकरा बारा. एखाद्या मानसिक विकलांग म्हणजे मेंटल रिटायर्ड व्यक्तीमध्ये अमानवी शक्ती असल्याचे भासवून त्याद्वारे अन्य व्यक्तीची लुबाडणूक करणे. बस एवढेच या कायद्यामध्ये आहे. मेंटल रिटायर्ड, त्याच्यामध्ये काहीतरी अलौकिक शक्ती असं भासवत असेल आणि लोकांची लुबाडणूक करत असेल, असा करणारा आणि त्याला मदत करणारा दोन्ही गुन्हेगार आहेत. अशा प्रकारचे गुन्हे सिद्ध झाल्यास महाराष्ट्र राज्य जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा याच्यानुसार त्या व्यक्तीला पाच हजार ते पन्नास हजारापर्यंतचा दंड आणि सहा महिने ते सात वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. हा गुन्हा अजामीनपात्र आहे, हे सुज्ञ नागरिकांनी लक्षात असू द्यावं आणि या कायद्याचा अवलंब करून आपण आपल्या गावातली, देशातली अंधश्रद्धा दूर करू शकतो, देशाला बलवान करू शकतो. धन्यवाद.